नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत पवित्र ग्रंथ श्रीमद गीतेचा सहावा अध्याय चला तर मग सुरू करूया ओम नम भगवते वासुदेवाय नम अध्याय सहा आत्मसंयम योग भगवद्गीतेचा सहावा अध्याय योग ज्ञानयोग म्हणूनही ओळखला जातो या अध्यायात भगवान श्रीकृष्ण आत्मसंयमाचे महत्व समजावतात आणि ज्ञानमार्गाची सखोल माहिती देतात भगवान श्रीकृष्ण म्हणाले जो पुरुष कर्मफळाचा आश्रय न घेता कर्तव्य कर्म करतो तो संन्यासी व योगी होय आणि केवळ अगदीचा त्याग करणारा संन्यासी नाही तसेच केवळ क्रियांचा त्याग करणारा योगी नाही हे पांडव अर्थात पांडुपीचा अर्जुन ज्याला संन्यास असे म्हणतात तोच योग आहे असे तू समज कारण संकल्पाचा त्याग न करणारा कोणीही पुरुष योगी होत नाही योगावर होण्याची इच्छा करणाऱ्या ममनशील पुरुषाला योगाची प्राप्ती होण्यासाठी निष्काम कर्म करणे हा सेतू सांगितला आहे आणि योगारूढ झाल्यावर त्या योगारूढ पुरुषाचा जो संकल्प अभाव असतो तोच आदमी कर्मातही पुरुष आसक्त होत नाही त्यावेळी सर्व संकल्पनांचा त्याग करणाऱ्या पुरुषाला योगारूढ म्हटले जाते स्वतः स्वतःचा संसार समुद्रातून उद्धार करून घ्यावा आणि स्वतःला अधोगतीला जाऊ देऊ नये कारण हा मनुष्य स्वतः स्वतःचा मित्र आहे आणि स्वतः स्वतःचा शत्रू आहे ज्या जीवात्म्याने मन इंद्रियांसह हो शरीर जिंकले त्या जीवात्म्याचा तर स्वतःच मित्र आहे आणि ज्याने मन इंद्रियांसह हो शरदूर जिंकले नाही त्याचे स्वतः शत्रूप्रमाणे शत्रुत्व करतो थंड उष्ण सुख दुःख इत्यादी तसेच मान अपमान यांच्यामध्ये ज्याच्या अंतकरणाची वृत्ती पूर्णपणे शांत असते अशा स्वाधीन आत्मा असलेल्या पुरुषाच्या ज्ञानात सच्चितानंद परमात्मा उत्तम प्रकारे अधिष्ठित असतो म्हणजे त्याच्या ज्ञानात परमात्म्याशिवाय दुसरे काही नसते ज्याचे अंतकर ज्ञानविज्ञानाने ज्ञान आहे ज्याची स्थिती निर्विकार आहे ज्याने इंद्रिय पूर्णपणे जिंकली आहेत आणि ज्याला दगड माती व सोने समान आहेत तो योगी युक्त म्हणजे भगवंताला प्राप्त झालेला आहे असेच म्हटले जाते सहृदय मित्र शत्रू उदासीन मध्यस्थ द्वेष करण्याजोगा बांधव सज्जन आणि पापी या सर्वांविषयी समान भाव ठेवणारा अत्यंत श्रेष्ठ आहे मन व इंद्रिय यांचं शरीर ताब्यात ठेवणाऱ्या निरीक्षा आणि संग्रह न करणाऱ्या योग्याने एकट्या तेन, एकट्यानेच एकांतात बसून आत्म्याला नेहमी परमात्मात लावावे शुद्ध जमीवर जमिनीवर कर्माने द्रभ मृगार्जिन आणि वस्त्र अंतरून तयार केलेले जे फार उंच नाही व जे फार सकल नाही असे आसन मांडून असे आसन स्थिर मांडून त्या आसनावर बसून चित्त व इंद्रिय यांच्या क्रिया ताब ताब्यात ठेवून मन एकाग्र करून अंतकरणाच्या शुद्धीसाठी योगाभ्यास घ्यावा शरीर डोके आणि मान सरळ दिशेत अचल ठेवून स्थिर व्हावे आपल्या नाकाच्या शेंड्यावर दृष्टी ठेवून अन्य दिशांकडे न पाहता राहणाऱ्या निर्भय तसेच अत्यंत शांत अंतकरण असणाऱ्या सावध योग्याने हो मन आचरून चित्त माझ्या ठिकाणी लावून माझ्या आश्रयाने राहावे मन ताब्यात ठेवलेल्या योगी अशा प्रकारे आत्म्याला नेहमी माझ्या परमेश्वराच्या रूपामध्ये लावून माझ्या माझ्यात असणारी परमनंदाची प्रकाष्ठा अशी शांती मिळवते हे अर्जुन हा योग फार खाणाऱ्याला तसे अजिबात न खाणाऱ्याला फार झोपाला तसे करणाऱ्यालाही साध्य करणारा योग यथायोग्य आहार विहार करणाऱ्याला कर्मांमध्ये यथायोग्य व्यवहार करणाऱ्याला आणि यथायोग्य निद्रा जागरण करणाऱ्याला साध्य होत पूर्णपणे ताब्यात आलेले चित्त जेव्हा परमात्म्यात पूर्णपणे स्थित होते तेव्हा सर्व भोगांची इच्छा नाही झालेला पुरुष योगयुक्त म्हटला जातो ज्याप्रमाणे वारण असलेल्या जागी दिव्याची जोत हलत नाही ती सूक्ष परमात्म्याच्या ध्यानात मग्न झालेल्या योगाच्या जिंकलेल्या चित्ताला दिली गेली आहे नियमन केलेले चित्त ज्या स्थिती व शांत होते आणि ज्या स्थितीत परमात्म्याच्या ध्यानाने शुद्ध झालेल्या सूक्ष्म बुद्धीने परमात्म्याचा साक्षात्कार होऊन सच्चितानंद घालणं परमात्म्याचा संतुष्ट राहते इंद्रियातीत केवळ शुद्ध झालेला सूक्ष्म बुद्धीने ग्रहण करता येणारा जो अनंत आनंद आहे तो ज्या स्थितीत अनुभवाला येतो आणि त्या ज्या स्थितीत असलेला हा योगी परमात्माच्या स्वरूपापासून मोळीत विचलित होत नाही परमात्मा रूप जो लाभ झाल्यामुळे त्याहून अधिक दुसरा कोणताही लाभ तो मानत नाही आणि परमात्मा रूप ज्या अवस्थेत असलेला योगी फार मोठ्या दुःखानेही विचलित होत नाही तो दुःख रूप शांताराच्या संयोगाने रहित आहे तसेच ज्याचे नाव योग आहे तो जाणला पाहिजे तो योग न कंटाळता आता धैर्य हो उत्साह यांनी युक्त चित्ताने निश्चयाने केला पाहिजे संकल्पाने उत्पन्न होणारे सर्व कामना पूर्णपणे टाकून आणि मनाने समुदायाला सर्व बाजूंनी पूर्णतया आवडून क्रमक्रमाने अभ्यास करीत उपरत व्हावे तसेच धैर्ययुक्त बुद्धीने मनाला परमात्म्या स्थिर करून दुसऱ्या कशाचाही विचार करू नये हे स्थिर न राहणारे चंचल मन ज्या ज्या शब्दादी विषयांच्या निमित्ताने असते त्या त्या विषयापासून आवरून वारंवार परमात्म्या स्थित करावे कारण ज्याचे मन पूर्ण शांत आहे जो पापरहित आहे आणि ज्याचा रजोगुण शांत झाला आहे अशा या सच्चिद आनंदप्रणा ब्रह्माची ऐक्य पावलेल्या योग्याला उत्तम आनंद मिळतो तो निष्पाप योगी अशा प्रकारे सतत आत्म्याच्या परमात्म्याशी जोडून सहजपणे परब्रह्म परमात्म्याच्या प्राप्तीच्या अपर आनंदाचा अनुभव घेतो ज्याचा आत्मा सर्वव्यापी अनंत चैतन्यात ऐक्य रूप योगाने युक्त असून जो सर्वांना समभावाने पाहणारा आहे असा योगी आत्मा सर्व सजीव मात्र आत्म्यात कल्पलेला पाहतो जो पुरुष सर्व सजीवांमध्ये सर्वांचा आत्मा असलेल्या मला वासुदेवाला व्यापक पा, असलेला पाहतो आणि सर्व सजीवांना मज वासुदेवात पाहतो त्याला मी अदृश्य असत नाही आणि मला तो अदृश्य असत नाही जो पुरुष ऐक्य भावाला प्राप्त होऊन सर्व सजीव मात्र आत्मरूपाने असलेल्या मला सच्चितानंद घन वासुदेवाला भरतो तो योगी सर्व प्रकारचे व्यवहार करत असला तरी त्याचे सर्व व्यवहार माझ्यातच होत असत हे अर्जुना जो योगी आपल्याप्रमाणे सर्व प्राणी मात्र ना समभावाने पाहतो तसे सर्वांमध्ये सुख किंवा दुःख समदृष्टीने पाहतो तो योगी अत्यंत श्रेष्ठ मानला गेला आहे अर्जुन म्हणाला हे मधुसूदना जो हा समभावाचा योग तुम्ही मला सांगितला तो मन चंचल असल्यामुळे स्थिर राहील असे मला वाटत नाही कारण हे ना। हे मन मोठे मोठे चंचल आणि बलवान आहे त्यामुळे त्याला वश करणे मी आवडवण्याप्रमाणे अत्यंत कठीण समजतो भगवान श्रीकृष्ण म्हणाले हे महाभाऊ अर्जुन मन चंचल आणि आवडण्यात कठीण आहे यात शंका नाही परंतु हे कुंतीपुत्र अर्जुना हे मन अभ्यासाने आणि वैराग्याने ताब्यात येते ज्याने मनावर ताबा मिळवला नाही अशा पुरुषाला योग साधणे कठीण आहे आणि ज्याने मन ताब्यात ठेवले आहे असा प्रयत्नशील पुरुष तो प्राप्त शक्य आहे असे माझे मत आहे अर्जुन म्हणाला हे श्रीकृष्ण जो योगावर श्रद्धा ठेवणारा आहे परंतु संयमी नसल्यामुळे ज्याचे मन अंतकाळी योगापासून विचलित झाले आहे असा साधक योगसिद्धीला म्हणजे भगवत साक्षात्काराला प्राप्त न होता कोणत्या गतीला जातो हे महाभाऊ श्रीकृष्ण भगवत प्राप्तीच्या मार्गाने मोहित झालेला व आशिर्यत असलेला पुरुष छिन्न विछिन्न ढगाप्रमाणे दोन्हीकडून होऊन नाष्ट नाही ना पावत हे श्री तर करू शकाल कारण तुमच्याशिवाय दुसरा कोणी हा संशय दूर करणारा मिळवण्याचा संभव नाही भगवान श्रीकृष्ण म्हणाले हे पार त्या पुरुषाचा इहलोकातही लोकातही नाश होत नाही आणि परलोकातही नाही कारण बाबरे आत्मधारासाठी

संग्रह केलेल्या योगाला म्हणजे समत्व बुद्धिरूप योगाच्या संस्काराने अनाया प्राप्त होतो आणि हे कुरु अर्जुना त्याच्या प्रभावाने तो पुन्हा परमप्राप्ती रूप सिद्धीसाठी पूर्वीपेक्षाही अधिक प्रयत्न करतो श्रीमंतांच्या घरात जन्म घेणारा योगभ्रष्ट कराधी नसला तरी त्या पहिल्या जन्मीच्या अभ्यासामुळे निसंशयपणे भगवंताकडे आकर्षिला जातो तसेच समत्व बुद्धिरूप योगाच्या जिज्ञासू देखील वेदाने सांगितलेल्या सकाम कर्माच्या फळांना ओलांडून जातो परंतु प्रयत्नपूर्वक अभ्यास करणारा योगी तर मागील सिद्धी मिळवून सर्व मुक्त होऊन परमगतीला प्राप्त होतो तपस्वी लोकांपेक्षा योगी श्रेष्ठ आहे शास्त्रज्ञांनी पुरुषांपेक्षा सुद्धा श्रेष्ठ मानला गेला आहे आणि सकाम कर्मे करणारा माणसांमध्ये सुद्धा योगी श्रेष्ठ आहे म्हणून हे अर्जुना तू योगी सर्व योग्यांच्या सुद्धा योग्यांच्या मध्ये सुद्धा जो श्रद्धावान योगी माझ्या ठिकाणी लावलेल्या अंतरात्म्यामध्ये मला मला निरंतर तो, तो योगी परमश्रेष्ठ म्हणून मान्य आहे अशा प्रकारे उपनिषद योगशास्त्र रूप श्रीकृष्ण अर्जुन संवादात आत्मसंयम योग नामक सहा अध्याय संपूर्ण झाला माझा व्हिडिओ आणि व्हिडिओतील माहिती तुम्हाला आवडल्या असल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका